तर मित्रांनो भूत तयार होतं बघा.
झालं इथं पण चालू.
आता नवरात्री ना पहिला सॉंग
काय पहिला सण आणि आणि आम्ही गुजरातीमाचे आता आम्ही गुजरातीमाच बोलू छे, वडापाव खावे छे.
हा
म्हणजे नऊ दिवसां कुठले रूपान देवी येईल ते सांगू शकत नाही. आपल्या घरी आपल्या घरी.
मी देवीचा बाई.
चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना प्रती जय देव जय देव.
किती वर्ष आहे?
हा सतरावा वर्ष आहे.
सतरा.
असाच आनंदाने होऊ दे अशी देवीला इच्छा आहे. आणि आपल्या जी मकराची सजावट केली ते आपले अरुणदादा पाडेकर.
भारी.
साडीचे जे दुकानाचे मालक आहेत ते दोन्ही साईडला माझे उभे आहेत. तर हे दादा आहेत ध्रुव पाटील. ताई तुमचं नाव? काजल काजल पाटील. तर आपल्या मराठी माणसाला भरपूर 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 प्रमाणात सपोर्ट करा.
वर्ष आहे?
आठवं वर्ष चालू आहे.
आठवं वर्ष आहे ना?
आठवं वर्ष चालू आहे.
भारी. म्हणजे आता कार्यक्रम आपण कुठलं कुठलं ठेवलेला आहे तरी पण?
आता कार्यक्रम म्हणजे दांडियाचेच आहेत आपल्याकडे. दांडिया आणि आता भजनं पण आहेत हरिपाठ भजन आहे.
भजनं वगैरे चालू होतं. हो चालेल. आपले देवी कुठे आणलेली?
हे भिंगारशी आणलेली.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजपासून नवरात्रोत्सव चालू होत आहे आणि मी आता चाललो आहे आपल्या गावामध्ये. आणि आमच्या गावामध्ये किती देव्या बसत आहेत, कुठल्या देव्या आहेत आणि त्यांची पूजा, खरं म्हणजे मी आमच्या पाटील परिवारामध्ये चाललेलो आहे. तर तिथे देव आता बसवणार आहेत आणि ते कशा प्रकारे बसवत आहेत ते तुम्ही नक्की बघा. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः. पवित्र मंगल मंगल सदैव शुद्धभक्ति भव ओम पवित्र मंगल मंगल माता की जय.
त्याच्या खाली एक हा ठेवा लागेल.
चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना प्रती जय देव जय देव.
तर मित्रांनो बघा, देवीला सजवलेले आहे मस्त.
आई भवानी जय मल्हार. जय मल्हार. एलको सदानंदाचा एलको आमच्या नाना नाणे होत्या त्याचा डोळा. जय मल्हार. एलको एलको एलको.
आणले ना आपण तिकडे गेला तो आता पाहिजे तिकडे मंदिरात असेल.
पडाल दे.
निरंजन नाही घेऊ
नाही, त्यांच्या नंतर
हा कपडा पण घ्यायला लागला.
हा उचल उचल तू तू बाकीचं बघतो ना. तू- तू तिथे खाली काय घेतो खाली हे चालेल.
तर मित्रांनो आपल्या पाटील परिवारामधली देवी.
देवी बघा, मकर कोणी बनवलं बोलता?
अरुण पाडेकर.
अरुण पाडेकर का? भारी ना. तू लगेच तरी कसा आला कपडे चेंज करून? हा काय म्हणतो देवीबद्दल?
देवीबद्दल काय बोलायचं, देवाची सेवा हीच ईश्वर सेवा. जे- जेवढी सेवा होईल तेवढी सेवा करत राहायचं.
बरोबर.
सालाबाद प्रमाणे आमची देवी, सालाबाद प्रमाणे आमची देवी असते.
कितवा वर्ष आहे?
हा सतरावा वर्ष आहे.
सतरा.
असाच आनंदाने होऊ दे अशी देवीला इच्छा आहे. आणि आपल्या जी मकराची सजावट केली ते आपले अरुणदादा पाडेकर यांच्याकडनं मकराची सजावट, तसेच देवीचं डेकोरेशन अनिल अनंत पाटील आणि आपले शरद मानकामे.
भारी. त्याही सजवली का? तर मित्रांनो भूत तयार होतो बघा.
झालं इथं पण चालू.
आता नवरात्री ना पहिला सॉंग.
काय पहिला सण आणि आणि आम्ही गुजरातीमाचे आता आम्ही गुजरातीमाच बोलू छे, वड़ा पाव खावे छे.
हा
और हमका आज बहुत बहुत टेंशन हुआ छे, क्या बताऊं, बहुत लफड़ा हुआ थे.
लपडा हुआचे सुरत मा.
सो गाईज असे माझे लाड चालू आहे. तुम्हाला माहिती आहे का हा एवढा उजेड नाही सागर काय करतो दाखवू का तुम्हाला? हा बघा. आणि अशा प्रकारे आम्ही आनंद घेतोय. खूप दिवसानंतर भेटलोय मी सागरला. सागरचा माझ्यावर जाम जीव आहे. अशीच कृपादृष्टी राहू देत. आणि मी आज काय बाबा बोलणार, मी एकदम आपण चल कुठेतरी प्लॅन करूया एकविरेला वगैरे जाऊया मस्त मस्त.
मग आपण दर्शनाला कुठं जायचं आता?
खूप गर्दी असते ना पण यार.
इथं आता आता दोन तीन दिवस अगोदरच जाऊ.
मेन गोष्ट म्हणजे मेन गोष्ट आपल्या लोकांचा इतका सपोर्ट आहे सागर की मला शॉपमधूनच वेळ नाही भेटत. तुला काय सांगू मला, मला इथून लगेच जायचंय, बदलापूरला कार्यक्रम आहे. वहिनी लायनर द्या लायनर आपल्याला जाम
ताई धंदा कसा चालू आहे तुझा साड्यांचा?
बाबा एकदम जोर के साथ.
हा
अक्षरशः काटा चलतोय माझा. एवढा सपोर्ट आहे ना आपल्या लोकांचा, एवढा सपोर्ट आहे बाबा.
जास्त झाल्या कुठल्या तालुक्यांशी येतात
नाही नाही बाबा, सगळीच लोक आहेत आणि भेटायला.
सगळेच?
अक्षरशः माझं दुकान आता छोटा वाटायला लागला मला. पण जाऊ दे, कारण बाहेरची लोक कशी छोटे पुढचे भीती फोडू किंवा नाही फोडू, पण आम्हाला एक कन्सेप्ट म्हणजे एक व्यक्ती बोलला की बाहेरची लोक चार बाय चार यायचे पण राहायला तयार आहेत, तर तू तर तुझं तर एवढा मोठा आहे.
होईल की पुढच्या वर्षी आपण भीती भरू द्या बाजूच्या.
पण माझ्या दुकानावर अजिबात जाऊ नका, माझ्या दुकानाच्या रास मारतात रास. जाम सपोर्ट आपल्या लोकांचा.
हो तयारी तयारी जोरदार तयारी. देवी तयार झाली बा. काय डोलं कर असं डोलं रागन कर.
चला कुमकुम तिलकम करीशे.
कस्तुरी तिलकम ललाट पटले वक्षस्थले कस्तुरम. आई ए आई
थांब, देवी देवी बोलून देवी बोलून
बाबा बाबा,
असं आहे. म्हणजे नऊ दिवसां कुठले रूपान देवी येईल ते सांगू शकत नाही. आपलं घर आपलं घर पण
मी देवीच आई.
तथास्तु कर.
तुमच्या घराला प्रगती येईल, माझी जबान लक्षात ठेव.
ठेव ठेव.
बघ याला प्रगती, याला प्रगती भेटते.
येईल आता तीन महिन्यांनी येणार दे, तीन महिन्यांनी येणार दे.
आ काय प्रकार?
काय प्रगतीला विचार तिला.
चिंता न करावी
कटिकर समाचरण साजिरे
राहिला दुवरी
वाचा कैसा प्रेम भाव
आपणाची देव होय गुरु
पडिले भाव पुरवी वासना
आमची ते आपणा पासी न्यावे
मागे पुढे उभा राय संभालित
आलिया गात निवाराय
योग सम त्याचे जाण जड भारी
वाट जाई करी धरमिया
तुका म्हणे नाही विश्वास
गोरक्ष वळला दैनिक.
अवघे चित्र लोकी.
हो, कॉंग्रॅच्युलेशन.
तुला कवरा काय तुला मम्मा.
नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हा सर्वांची लाडकी धवला रिंबाय. तर मी आज भेट दिलेली आहे श्री महालक्ष्मी कलेक्शन. साडीचा इथं भरपूर प्रमाणात स्टॉक तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि हा स्पॉट आहे चिंध्रण गावामध्ये. खूप मस्त मस्त आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. ह्या साडीचे जे दुकानाचे मालक आहेत ते दोन्ही साईडला माझे उभे आहेत. तर हे दादा आहे ध्रुव पाटील, ताई तुमचं नाव? काजल पाटील. तर आपल्या मराठी माणसाला भरपूर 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 प्रमाणात सपोर्ट करा. धन्यवाद.
आई गावदेवी मित्रमंडळ चिंध्रण. तर बघा समोरचा व्ह्यू बघा, तलाव समोरच आहे आमची गावदेवी माता. मच्छिंद्र माझा क्लासमेट आनंदा बरा आहेस ना?
एकदम मजेत.
हा पाय पडतात. तर मित्रांनो देवी बघा किती मस्त आहे, किती हसरा चेहरा आहे बघा एकदम मस्त. तर इकडे गावदेवी माता आहे, आई गावदेवी माता आमच्या चिंध्रण गावाचं रक्षण कर करतच आली आहे बघा.
तर मित्रांनो मंडळाचे अधिकारी आहेत आणि आनंदाला खूप सपोर्ट आहे आपल्या गावदेवी मंडळाला. तर आपल्या देवीचा कितवा म्हणजे वर्ष आहे?
आठवं वर्ष आली चालू आहे.
आठवं वर्ष आहे ना, भारी.
आठवं वर्ष चालू आहे.
म्हणजे आता कार्यक्रम आपण कुठलं कुठलं ठेवलेलं आहे तरी पण
आता कार्यक्रम म्हणजे दांडियाचेच आहेत आपल्याकडं. दांडिया आणि आता भजनं पण आहेत.
भजनं वगैरे चालू होतं. हो
हरिपाठ भजनं आहेत.
चालेल. आपल्या देवी कुठे आणलेली?
हे भिंगारशी आणलेली.
भारी ना. आज आज कोण बसलेला जोरपा?
आज अं, पूजण्यासाठी आपला दिलीप देशेकर बसलेले आहे पूजण्यासाठी.
असं आहे, चालेल, धन्यवाद. भारी वाटतं ना देवी,
हम्म.
मस्त वाटतं.